वेरे तालुका करवीर या ठिकाणी नवरात्रोत्सवानिमित्त आमचे इथे सहकारी शासकीय जनते पाठी कुंकुमार्जनाचा कार्यक्रम आयोजितला भेटण्यासाठी महिलांना शुभेच्छा देण्यासाठी सगळ्या महिलांनी आज राही बांधलेली आहे त्यासाठी आलेलं आहे करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेमध्ये जरा आम्हाला कमी आमच्या अपेक्षेप्रमाणे मतदान मिळालं नाही खूप मायनस गेलं आहे परंतु गेल्या चार पाच महिन्यामध्ये राज्यामध्ये असणाऱ्या माहितीचं सरकार आहे यामध्ये असणारे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री अजितदादा या तिघांनी लोककल्याणकारी योजनांचा धडाका लावलेला आहे म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये आज देशामध्ये दे महाराष्ट्र सर्वात अग्रेसर आहे कोल्हापूर जिल्हासुद्धा कुठेही पाठीमागा नाही आहे खूप मोठ्या प्रमाणात कोल्हापूरला निधी मिळालेला आहे विमानतळ झालेलं आहे रेल्वे स्टेशन व्हायला लागलेलं आहे नवीन रेल्वे मिळालेले आहेत नवीन मेडिकल कॉलेज साडे आठशे करोड रुपयाचा आता व्हायला लागलेला आहे म्हणजे कामं एवढी व्हायला लागले आहेत प्रचंड आणि त्यामुळं लोक खुश आहेत आणि याच्या व्यतिरिक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आज राज्यामध्ये लागू झालेली आहे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त रजिस्ट्रेशन हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे जवळजवळ अकरा लाख महिला याच्या लाभार्थी आहेत आणि या सर्वांच्या खात्यावर आता पहिले तीन हजार आले नंतरचे पंधराशे आले अजून पंधराशे आलेले आहेत त्यामुळं महिला वर्गामध्ये एक प्रचंड उत्साह आहे हरवीर विधानसभेपुरतं बोलायला गेला तर ही जागा मायुतीमध्ये आमची शिवसेनेकडे आहे इथले माजी आमदार असणारे सन्मान्य चंद्रजीनजी नरके हे आता इथून उमेदवार असतीलच आणि लोकसभेच्या आणि आताच्या या निकालामध्ये मध्यंतरच्या कालावधीमध्ये फार मोठ्या प्रमाणात आता लोकमत मायुतीच्या बाजूने झालेलं आहे शिवसेनेच्या बाजूने झालेलं आहे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्याच आमदार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील याचा मला विश्वास आहे